महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अनेक घडामोडी घडत आहे. मुख्य कारण आहे एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे गेल्या काही दिवसापासून नाराज असल्याची चर्चा सुरू आहे. त्याचबरोबर त्यांनी दिल्लीमध्ये Amit Shah यांची देखील भेट घेतली आहे. भेटीमध्ये नेमकं काय चर्चा झाली, आजच्या व्हिडिओतून आपण बघणार आहोत. एकनाथ शिंदे नाराजीचं कारण काय आहे, चला तर बघूया. शिंदे सेना आणि भारतीय जनता पार्टी बीजेपी यांच्यातील संबंध मागे हळूहळू मित्रपक्ष ते विचलित सहकारी असा बदल घडत आहे. आता त्यात अशी गडबड उभी आहे, शिंदे सेनेतील मंत्र्यांनी एका कॅबिनेट बैठकीवर बहिष्कार घातला, हे सूचक आहे. फक्त सहकार्यांपुरती या युतीची भूमिका संपलेली नाही, तर संघर्ष सुरू झालेला आहे. या बैठकीनंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अचानक दिल्लीकडे निघाले आणि त्यांनी दिल्लीमध्ये त्यांनी Amit Shah यांची भेट घेतली. भेट दिल्लीमध्ये शिंदेंनी दिलेल्या तक्रारी अनेक आहेत. भाजपच्या आक्रमक विस्ताराचा धावत चाललेला प्रवाह, शिंदे सेनेतील पदाधिकाऱ्यांचा सरळ ब्लॉगिंगचा दबाव, विरोधी पक्षातील नेत्यांना आकर्षित करण्याचं षडयंत्र आणि सर्वाधिक म्हणजे त्यांच्या स्वतःच्या पक्षातील सत्ता आणि सुव्यवस्थेचा प्रश्न. यातील प्रत्येक घटक मूलभूत आहे. ते म्हणाले की माझ्या पक्षातील नेत्यांना गळाला लावलं जात आहे, आमच्या पाठीशी असलेले लोक दुसऱ्या पक्षात जात आहेत. सरकारमध्ये वाढत चाललेली कोंडी फक्त आमचं भविष्य नव्हे तर आमच्या अस्तित्वाची प्रश्न आहे. परंतु हे तक्रारीचा सागर असताना अमित शहाकडून दिलेला प्रतिसाद खूप थंड होता. प्रत्येक पक्षाला विस्तार करण्याचा अधिकार आहे असा संदेश मिळाला. भाजपने स्पष्ट सांगितलं की त्यांना दोन हजार एकोणतीस साठी स्वबळावर सत्ता आणायची आहे. ही योजना आखली आहे आणि ती वाट न बदलता चालणार आहे. मित्रपक्षावर अवलंबून न राहता स्वतःच्या ताकदीनं भविष्य घडण्याचे धोरण त्यांनी ठरवले आहे. या परिस्थितीचा परिणाम अनेक पातळीवर दिसतोय. शिंदे सेनेमध्ये अस्वस्थता वाढली आहे. पदाधिकारी, मंत्री, नेते यांच्यात घनिष्ठ संवाद तुटल तुटला आहे. गेल्या काही दिवसापासून शिंदे सेनेतील जे मंत्री आहेत ते अस्वस्थ आहे. काही प्रमुख नेते मागे हटण्याचा विचार करत आहेत, काही दुसऱ्या पक्षात जाण्याचा चर्चेत आहेत. अशा घडामोडींमुळे पक्षाचं अस्तित्व धोक्यात आहे का, हा प्रश्न मांडला जाऊ लागला आहे. युद्धाचं रणांगण आता प्रदेशातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकापासून महानगरपालिकापर्यंत विस्तारित झाले आहेत. भाजप यांना तसंच पसरायचं आहे. जिथे विरोधक कमजोर आहेत तिथे थेट घाव मारायचा आहे आणि जिथे युती आहे आणि संभाव्य युतीची चर्चा चालू आहे, शिंदे सेनेच्या विरोधकांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे. त्यांनी अशा परिस्थितीचा फायदा घेत स्वबळावर लढायचं नवा घोषणापत्र घेतलं आहे. मात्र त्याचवेळी जे पक्ष स्व संतुलितपणे काम करत होते, त्यांनी अचानक संकटाला सामोरं जावे लागले आहे. मित्रपक्षांचा विश्वास कमी झाला आहे आणि विरोधक पक्षाचा दबाव वाढला आहे. हे सगळं पाहता पुढील काही महिन्यात हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. शिंदे सेनेच्या स्वतःच्या अदरून संघर्ष सांभाळू शकतात का? त्यांच्या नेत्यांना पक्षात टिकवू शकतील का? आणि भाजपच्या विस्ताराला मागे रोखू शकतील का? किंवा हे जाळे एवढे मोठे आहे की विरोधक पक्षांना पुन्हा संघटित होण्यासाठी खूप वेळा लागेल. या परिस्थितीत प्रत्येक पक्ष जाणीवपूर्वक पुढे जायला पाहिजे, कारण एक एकदा अस्थिरता वाढली की ती फक्त एका पक्षापुरता परिणामी करत नाही, ती राज्याच्या राजकारणी पार्श्वभूमी बदलू शकते. आज शिंदे सेनेचे घुसमट वाढले आहे. रवींद्र चव्हाण हे आणि अनेक ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्या पक्षातील पदाधिकाऱ्यांना भाजपमध्ये प्रवेश देत आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे नाराज आहे. त्यांनी Amit Shah यांची भेट घेऊन सगळं काही सांगितलं आहे. पण त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की दोन हजार एकोणतीसमध्ये भाजप स्वबळावर निवडणूक लढणार आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे हे आता पुढे काय भूमिका घेतं याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवून जा.